नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. गेले वर्षभरापासून Shirimati radhikabai meghe विद्यालयातील मराठी माध्यमसाठी शिक्षकांची भरती न केल्यामुळे विद्या विद्यार्थी शिक्षणापासून वंचित, पालकांची नाराजी. मराठी माध्यम बंद होणार, प्रवेश घेऊ नका, सेवानिवृत्त शिक्षकांचा पालकांना सज्जड दम. गेल्या वर्षभरापासून मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान झाले. पालकांनी वारंवार शिक्षण अधिकारी व व्यवस्थापक यांच्याशी चर्चा करूनही प्रश्न सुटला नसल्यामुळे शेवटी मनसेकडे पालकांनी धाव घेतली व मनसेचे उपशहर अध्यक्ष.
देतात पालकांना आणि एक तर शिक्षक आहे, त्याचं नाव काय?
ठवळ ठवळ ठवळ
ठवळे तो बोलतो तुमची लायकी नाही बोलतो आम्ही अ, यांना सु- सुविधा देतो हेच नशीब.
त्यांना बोलून
लायकीचा कस कसल्या लायकीचा माणूस
कसं शि- पालकांना कसं बोलू शकतो तो लायकी नाही?
हा विषय माझ्याकडे I think एक महिन्यापूर्वी आला होता.
नाही, तो सॉल्व्ह झालेला बी आहे.
त्यांना सांगितलं होतं, एक मिनिट सर, मी त्यांना सांगितलं होतं, तुम्ही लेटर द्या.
ऐका.
आलं होतं.
हे आले होते शिक्षक असे बोलले, म्हणून तुम्ही संस्थेला पत्र द्या, त्यांची कंप्लेंट करा की असे बोलतायत वगैरे जे काय असेल ते.
हा.
मला आजपर्यंत पालकांनी एकही पत्र दिलेलं नाही.
नाही नाही, पण तुमच्या शिक्षकांना
मी त्यांना
ते बोलतच नव्हते. बहाडकर सर त्यांच्या वतीने सगळं बोलत होते त्या दिवशी.
हा.
ऐका एक- ऐका, तुमची संस्थाचा आमचं काही घेणं देणं नाही.
आमच्यासमोर.
हम्म.
मराठी मीडियमला आता आमची मुलं इंग्लिश मीडियमला आहे, आमची आमची मान्यता दिली म्हणून इंग्लिश मीडियम, पण हे पालकांची मान्यता आहे की आमची मुलं मराठीत शिकली पाहिजे.
हम्म. हम्म.
तर तुम्ही मी बोलणार कोण आहे त्याच्यात?
नाही, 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 मराठी मीडियम चालूच आहे ना आपली.
अनुदानातल्या शाळा आहेत, शंभर टक्के अनुदानातल्या शाळा आहेत. हा.
उलट ऐरोलीमध्ये एक मात्र शाळा आहे.
नाही, पाचवी आता काय झाले, पाचवी ते चौथी यांना वरच्या वर्गात जावा नाही म्हणून प्रेशर देतात की तुम्ही इथून सोडून जा.
हम्म. सर कसं आहे ना, दहा लोक काय तुम्ही इकडे या, तुम्ही असं असं बोललात का, यापुढे असं व्हायला लागलं.
हे नाही पाहिजे.
पण आमच्याकडे जर पालकांची तक्रार आलं तर आम्ही त्या तक्रारला लावून जिल्हा परिषद मध्ये देऊ.
सर, तुमचे प्रत्येक शिक्षक शाळा बंद होणार आहे म्हणून प्रत्येक पालकाला आणि पालकांना विद्यार्थ्यांना सांगतो,
पालकाला, विद्यार्थ्यांना दोघांना
हा.
पाहिजे त्या शिक्षकांना बोलवा,
बी सांगताय.
मग
बोलवा समोर
बोला ना त्यांना, काय गरज आहे असं?
त्यांना ते
आणि
करताय. विना वि- अनुदानित शाळा येत असून सुद्धा
हे आम्ही जिल्हा परिषदला शिक्षक मागितले
हा ते मागितलेलं ना.
हे हे तुमच्या लक्षात आहे का?
हा
एक तेवीस
मग पालकांना हे का नाही सांगत तुम्ही?
आहे ना, बरोबर आहे.
तेवीस चोवीस तेवीस
काय विषय माहितीये का
हो
हा, बोला.
तुम्हाला?
भाई,
तेव्हा मी
ऐका
अनुदानित शाळा असून सुद्धा
हा
ऐका ऐका ना. मला काय काय बोलतात ते.
साडेसहा हजार फी करतायत आणि पोरं सांगतात की आम्ही आम्ही एक शिक्षक दिला, दोन शिक्षक दिले, मेहरबानी करत नाही तुम्ही.
हा ऐका, आता नववी दहावीला एक शिक्षक आहे, त्याला कमी शिक्षक कमी आहेत ना, त्यांचं आयुष्य खराब करायचं का आपल्याला?
हा.
मग तुमची जबाबदारी नाही, ट्रस्टची जबाबदारी नाही की आम्हाला शिक्षक का नाही येत म्हणून?
नाही नाही, अजिबात नाही. नाही, बरोबर आहे ना. बरोबर आहे ते.
पा- त्यांचे तर पैसे घेतात ना कुणाच्या.
एकमेकाला मारत होती, शिक्षक कमी होते. मी वर्गावर गेलो, मुलांना म्हणलं काय समजतं का नाही तुम्हाला, शिक्षक नाहीत वर्गावरती, जरा शांततेत राहा.
हा हा
एकतर आपल्याला शिक्षक भेटणार आणि तुम्ही असं दंगा मस्ता केला तर कोण हे करणार? एवढंच बोललो, तुम्हाला काही समजतं का नाही म्हणलं पोरांना, तर एवढं पण बोलायचं नाही का?
पण
ऐका.
बरं ऐका ऐका सर, तुम्ही आता बघा, तुम्ही शिक्षक आहे, आम- आम्हाला आम्ही काय तुम्हाला कोर्टात नाही उभं केलेली,
तुमचं झालं तुमचं झालं
त्या विद्यार्थ्याला बोलवा.
पण विषय काय ऐका ना, नाही, ऐका ना विद्या ऐका ना ऐका ना ऐका ऐका, तुम्ही लय चुकीचे शब्द संभाषण ऐक दादा, मी बोलू
नाही, एक वेळेस समोरच बोलवा विद्यार्थ्याला. विद्यार्थी सांगेल तुमच्या समोर, शिक्षकांसमोर. शिक्षक होऊन खोटं बोलताय तुम्ही.
नाही बोल,
का? मान्य बी केला, त्याच्यावर तुम्ही माफी बी मागितली माफी मागितली, मग तुम्ही तो का विषय घेतला की तुमची लायकी नाहीये?
झालंय ते सगळं. नाही, लायकी हा शब्द वापरलाच नाही म्हणलं.
सर ऐका ना, आता हे सगळे ऐका, हा ऐका ना, पण तुम्ही बोलले, ऐका ना, मी
ऐकून घ्या. बोलण्याचा उद्देश माझा वेगळा होता, मुलांना खच्चीत करण्याचा बिलकुल नव्हता.
हे पॉलिटिक्स सारखा विषय झाला.
मी विद्या ऐका ऐका हा
हे आमदार खासदार बोलतात तसं झालं. बोलण्याचा माझा उद्देश वेगळा होता.
नाही हो, असं अहो मी पण मराठी
हा
तुम्ही बोलला
हे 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 नाही.
माणूस आहे, मी तीस वर्ष झालं.
होता कधी तुम्ही पालकांना सॉरी बोललात, असं काय केलं होतं का?
नाही नाही सॉरी म्हणजे काय झालं, ते पालक म्हणले सर तुम्ही असं असं, म्हणलं ठीक आहे, शब्द चुकून गेला असेल
कधी बोलला होता?
पाचवीच्या वर्गातले आहेत सर.
तर माघारी घेतो, बोलतो, आणि झालेलं आहे त्यावेळेस.
नाही आम्ही ओके सर, फक्त एवढं विनंती विद्यार्थी ऐका
कोणाची लायकी काढू नका.
नाही नाही काढली. अहो मी, मी तरी काय सर्वसामान्यच
ना सर, ऐका ना, तुम्ही मराठी
सर्व म्हणून तर
माणूस आहे, मी कशाला नाही नाही नाहीच आहे, नाहीच.
ऐका, फक्त काय माहिती का, नाही कुणाची लायकी काढायची आपल्याला अधिकार नाही. तुम्ही असू या मी असू, अजून मंत्री बी असो, तो बी असं बोलणार नाही.
ते चुकवण्याचा प्रश्न नाहीये, ते चुकले ते चुकले.
कृपा करून हे विद्यार्थी आहेत म्हणून तुम्ही उद्या हे विद्यार्थी नसेल ना, मराठी मीडियमची भरती बी होणार नाही हो.
तुम्ही चुकीचं बोलताय, चुकवण्याचा प्रश्न नाही. आमच्या भावना दुखवल्यात का त्यांनी आमच्या लायकीकडून?
पाच मराठी.
तुम्ही हे
लाख आणि नव्वद लाख रुपये तुमची लायकी नसताना पगार मिळतंय
ठीक आहे, पगाराचं काय?
हा कारण मुलांना आहे ना,
हे लक्षात ठेवा. तुमची लायकी नसताना पगार मिळतंय.
अहो आम्हाला त्याची जाणीव आहे. आम्ही शिक्षक नसताना सगळा लोड घेऊन आम्ही शिकवतो.
ऐका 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 ऐका, आपण घेता म्हणजे बघत असेल ऐरोलीमध्ये राधिकाबाई मेघे विद्यालय, ऐरोलीमधल्या मोस्टली सगळ्या शाळा या मेघे साहेबांच्या होत्या. मेघे साहेबांनी हळूहळू काय त्यांच्या कारणाने काही शाळा विकल्या गेल्या आणि त्या शाळेतले मराठी जे अनुदानातल्या शाळा आहेत, टोटली ऐरोलीतल्या सगळ्या अनुदानातल्या शाळा आहेत आणि मेघे साहेब आणि विलासराव देशमुख ह्या सगळ्या अनुदानातल्या शाळा आहेत. पण हळूहळू मराठी मीडियम हे जसं प्रायव्हेट आली इंग्लिश मीडियम तसं मराठी मीडियमला कमी होत चालले. पण राधिका शाळेमध्ये शाळेचे विद्यार्थ्यांचे पट एका एका वर्गात पस्तीस चाळीस आणि चौथीमध्ये तर चौथी ते सत्तर, एका वर्गामध्ये सत्तर विद्यार्थी आहे आणि त्यांना शिक्षक नाही आहे.
सत्तर सत्तर सत्तर.
आणि ठाण्यामध्ये यांना जिल्हा परिषदला विचारायला गेलं तर बोले आम्ही शिक्षक पाठवते आणि मेघे साहेबांच्या या शाळेमधले ट्रस्टी त्या शिक्षकांना घ्यायला तयार नाही. कुठंतरी हा विद्यार्थ्यांना अन्याय होतो, याच्यात पॉलिटिक्स हा विषय नाही, पण पालक सारखे ठाण्याला जाऊन शाळेशी संपर्क करून तरी हे दाद देत नव्हते. त्याच्यासाठी पालकांनी आम्हाला कुठून तरी आम्हाला कळलं, पालकांनी आम्हाला बोलावलं म्हणून आम्ही शाळेला जाब विचारला. तर याच्यात निदर्शनात असं आलं की शाळेने शिक्षकांना सांगितलं की जसे स श्रीरामला मराठी मीडियम बंद झालं, सरस्वतीला मीडियम वर्ग बंद झालाय, तसा याला या राधिका शाळेमधून बी मराठी वर्ग बंद करायचा आणि इंग्लिश मीडियम चालू करायचा. आमची बी मुलं इंग्लिश मीडियमला आम्ही मान्य करतो, पण आई वडिलांनी मान्यता दिली म्हणून इंग्लिश मीडियम. पण इथं मराठी माणसांची मुलं मराठी वर्गामध्ये तर त्यांची मान्यता आहे म्हणून मराठी वर्गामध्ये, आणि इथं कुठंतरी ही मराठी वर्ग बंद करायचा आहे, शिक्षक आणायचे नाही आणि त्याच्यानंतर कोण रिटायर झाले त्या लोकांना आतमध्ये बसून काहीतरी विद्यार्थ्यांना पालकांबद्दल गैरसमज करून हे शिक्षक इथून आणि विद्यार्थी इथून काढायचे. त्याच्यासाठी आम्ही जाब विचारायला आलो. त्यांनी आता सांगितलं आम्ही दोन शिक्षक भरतोय आणि याच्या पुढे जूनमध्ये दहावीचा वर्ग चालू होते सर, दहावीची मुलं म्हणल्याच्या नंतर कुणाच्या अन्याय झाला नाही पाहिजे. शाळेला बी कळलं पाहिजे की दहावीचा आहे, त्यांचा बेस आहे पहिला, आणि त्या बेसमध्ये हे दहावीला शिक्षकच नसेल. आणि आता एक शिक्षक सांगतो मी पूर्ण सब्जेक्ट शिकवतो, म्हणजे एकच शिक्षक पूर्ण सब्जेक्ट, म्हणजे किती चुकीचे. आणि नव्वद नव्वद लाख लाख रुपये पगार आहे आणि असे शिक्षक वागत असतील आणि संस्था अशी वागत असेल तर इथं कुठंतरी चुकते. त्याच्या निदर्शनासाठी पालक आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचे ऐरोलीचे सगळे पदाधिकारी इथे उपस्थित होते. आणि या पालकांना आम्ही न्याय देणार नाही झालं तर मंत्रालयामध्ये या महिला मंडळाला घेऊन ही आंदोलन करू.
आम्ही मंत्रालयामध्ये जाणार.
इथे यांना मी आम्ही ग्वाही देतो तुम्हाला. म्हणजे बोललं नाही पाहिजे, मराठी बोर्डच काढलाय शाळेने की इथं मराठी मीडियम मुलं विद्यार्थी शिकतात का नाही हे कळावं नाही म्हणून, आणि ऍडमिशन बी घेत नाहीये, बरोबर आहे ना? हा, तर माझी अशी विनंती आहे की या पालकांना तुम्ही हा
ऍडमिशनचा बोर्ड लागावा बाहेर.
मी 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 आठ दिवसात एक मराठी बोर्ड लावून.
विचारावं अशी नम्र विनंती आहे.
करतोय तर इथून आम्हाला संस्थेकडून जिल्हा परिषदेकडे टाकलं जातं आहे. जिल्हा परिषदेकडे उत्तर मागितलं तर ते सांगतात की संस्था, म्हणजे जवळजवळ दीड वर्ष आम्हाला याच्यामध्ये या लोकांनी पूर्ण इकडून तिकडून नाचवलेलं आहे. तर कुठेतरी आम्हाला आमची मुलं आहेत, आज चारशे साडेचारशे मुलं आज शिकतायत तिथे आणि नववी दहावीचा बेस आहे, तर त्यांना एक शिक्षण मिळालं आणि खालून जी मुलं वर येत आहेत की त्यांनाही शिक्षक मिळावा, तर ह्याच्यासाठी आम्ही खूप धडपड करू, पण आम्हाला ही लोक दाद देत नव्हते. म्हणून आम्ही विचार केला की आपली मनसे आहे मराठी माणसांची, तर आम्ही त्यांच्याकडे गेलो, तर त्यांनी आम्हाला आज मदत केली आहे आणि आज त्यांच्या आम्हाला खूप आशा आज निर्माण झाली आहे की आज त्यांच्यामुळे आज इथे दोन शिक्षक येत आहेत आणि हे असं चालू राहू दे पुढे आणि ह्यांची साथ आम्हाला सदैव लाभू दे, हीच माझी अपेक्षा.